लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत दारव्हा तालुक्यातील एक ज्येष्ठ लहानू भक्त आहे. त्यांनी प्रत्यक्ष समर्थांचं दर्शन घेतलं आहे. ते आपल्याला काही अनुभव सांगणार आहे. दादा जयगुरु. जय लहानू.
जय गुरु जय गुरु.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव श्रीराम केशवराव ठाकरे, यवतमाळ जिल्हा, वडगाव गाडी येथील रहिवासी.
बर.
मी बारा वर्षाचा इथं असताना आलो आणि महाराज त्यावेळेस होते.
हं, हं,
त्यांना पांढरे कपडे घालण्याची सवय, पर्णकुटी लहानची त्यांची हे होती, कुटी होती, त्याच्यातनी आम्ही दर्शन घेतलं.
हं, हं.
ते काडी असायची त्यांच्या हातामध्ये आणि दर्शनाले आले. काही तर कोणाचं दुखणं वगैरे असं असलं त्यांना थोडीशी शिक्षा करायची. ते आला कशाला आला रे लायन्या, आला रे आला रे असे म्हणायचे.
बर. हं, हं.
आता मी लहान होतो सद सदुसष्टमध्ये, तेवढं काही नाही.
हो हो. तुम्हाला काय म्हटलं का?
अरे लायने भक्कम दिवसाचा आला म्हणे, कसा का आला?
हं.
आलो बाबाजी म्हणलं, कुटुंबच आहे, आमचे वडील आले म्हणलं, आई आहे सोबत, एवढे जण होतो आम्ही. आणि दर्शन बिर्शन झालं आणि इथून मग आम्ही प्र आंघोळा केल्या आणि प्रस्थान. त्यावेळेस एवढं काही महाराजांचा परिचय लोकांना नव्हता.
नव्हता. हां.
हां, आम्ही मात्र प्रत्यक्ष त्यांना बघितलं आणि दर्शनही घेतलं त्यांचं.
हो
हो, काही काही लोकांना ते काठी राहायची त्यांच्याकडे आणि जोडपाय द्यायचे, ते काही भीत होते, दुरून दर्शन घेत होते, काहींना जवळून दर्शन देत होते आणि चिलम किंवा विडी ते ओढत होते.
हो हो हो. बरोबर. होते, तुम्ही ते पाहिलं आहे.
हां, हो हो, प्रत्यक्ष पाहिलं.
हो.
तर आमच्या भागातले बरेचसे लोक आता देवरवाडीतनी, देवरवाडी लाडची इथे पालखी येत असते.
हं. हो हो, येतच.
हो, तर मी नाही आलो आता सदुसष्टपासून हे माझा त्यानं तिथं बोलावलं म्हणून मी तयारी केली. वास्तविक पाहता मला दहा वर्ष आठ वर्ष झाले कॅन्सर झालेला आहे, पण मला इच्छा होती दर्शनाची, आलो.
असं असं काय, सदुसष्ट पासून आलेच नाही का तुम्ही?
नाही नाही,
बापरे. बरं, तुम्ही काम कोणतं करत होते?
शेती. मी शाळेत शिकत होतो त्यावेळेस.
हो, नाही त्याच्यानंतर मग सर्व्हिस वगैरे होती का तुम्ही?
शे नाही नाही सर्व्हिस नाही, शेती केली. वडील म्हातारे होते, शेती केली मी.
हो. असं का?
आता मला दोन मुलं दोन मुली आहे.
आणि सर्व व्यवस्थित आहे. माझी मुलं निर्व्यसनी आहे. मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे.
सदुसष्ट पासून तुम्ही आलेच नाही का मग?
नाही नाही आलोच नाही, पहिल्यांदाच आलो.
आता पहिल्यांदा आले. आज कसं काय येण्याचा योग आला?
आज येण्याचं एक म्हणजे मी एक महिना कार्तिक काक का काकड्यातनी गेलो आणि आज आमच्या महिला मंडळ यवतमाळच्या माझ्या मुलीकडे मी थांब थांबलेलो आहो आणि माझ्या बहिणीनं मला येण्यासाठी तिनंच उत्स्फूर्त केलं आणि मागच्या वेळेस माझ्या मोठ्या बहिणीनंच इथं आणलं, तिनंच आजची तिकीट वगैरे दिली आणि आलो या महिलांसोबत.
हा. हम्म. हम्म. हो का? हम्म.
आणि एक महिना मी सतत दिंडीत गेलो आणि शेवटी आज विसर्जनासाठी कौंडण्यपूर इथं काकडा विसर्जित केला आणि महाराजांच्या दर्शनाला आलो.
अच्छा, तुम्ही आता सगळे लोक आहेत सोबत, महिला मंडळी आणि तुम्ही त्यांच्यासोबत आले.
हो हो हो
असं अशा पद्धतीने बाबाजींना आज तुम्हाला सदुसष्ट पासून दर्शन आले.
दर्शनाला आणली इच्छा होती पण काही योग नाही येत होते.
हा, काही जुळत नव्हतं,
हां, योगच येत नव्हते, तर आज आणलं लहानुजी महाराज.
योग नव्हतं आज. बरं, आता त्यावेळेसचा काळ आणि आताचं मंदिर पाहून तुम्हाला कसं वाटतं सांगा?
अरे बापरे, खूप प्रगतीवर आहे, खूप प्रगती झाली मंदिराची.
हो हो
आता काय असं म्हणजे त्यावेळेस लहानची झोपडी झोपडीच होती, कुटी होती इथं, फक्त एक कुटी होती.
हो हो, एक कुटी होती एक.
महाराज बसायचे, दहा वीस जणं त्याच्याजवळ बसायचे, बस एवढं होतं.
हो.
आणि एवढं काही मंदिराचं प्रशस्त काम नव्हतं त्यावेळेस.
नाही, आता भव्य दिव्य एक लहानू प्रसादालय नावाची इमारत बांधकाम सुरू आहे तिकडल्या साईड, पाहिलं काय?
हो, बघितलं आम्ही आता. हो हो,
तर ते प्रसादालय सुद्धा आता येत्या काही काळामध्ये सुरू होईल.
आपल्या साई साईबाबासारखं, शिर्डीसारखं
हो हो हो. आता थोडंसं खालोखाल काय होते, आपला ग्रामीण भाग थोडक्यात आणि आतमधला भाग असल्यामुळं बाबाजीच्या कले कलेनं ते होत आहे.
ग्रामीण भाग आहे ना तेवढं. आम्ही पैदलमध्ये आलो आर्वीवरून टाकरखेड, आर्वीवरून टाकरखेड, टाकरखेडवरून कौंडण्यपूर पायदळ धावणीत्री केली पुन्हा, त्याचा घंट्याचं दर्शन झालं त्यावेळेस मी.
हो, सर्व. हो. हो, त्यावेळेस.
हो हो हो,
तर दादाजी, तुम्ही आज जे काही एवढ्या लांबून आले आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद. जय गुरु, धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
लकी जय.